वसईत आंतरशालेय आणि महाविद्यालयीन कराटे, रायफल शूटिंग आणि पिस्तूलची शूटिंग स्पर्धा पार पडली. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत वसईसह परिसरातील विविध शाळा आणि महाविद्यालयातील चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि खेळाडूंचे शिस्त व कौशल्याचं अप्रतिम दर्शन या स्पर्धेत पाहायला मिळालं. या वर्षीच्या स्पर्धेत कराटे, रायफल शूटिंग, पिस्तूल शूटिंग या तीन प्रमुख क्रीडा प्रकारांचा समावेश होता. प्रत्येक गटातील स्पर्धकांनी नेमकी तंत्रशुद्ध कामगिरी, नियंत्रण आणि एकाग्रतेचे उत्कृष्ट उदाहरण सादर केले. कराटे स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी केलेली अचूक आणि आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाने त्यांच्या सातत्यपूर्ण प्रशिक्षणाचे दर्शन घडवत होते, तर रायफल आणि पिस्तूल शूटिंगमध्ये स्पर्धकांच्या नेमबाजीतील अचूकता आणि एकाग्रतेचे प्रेक्षकांना प्रभावित केले, ज्यातून त्यांच्या सातत्यपूर्ण सरावाची एक झलक दिसली. सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळाले ते कोच ग्रँडमास्टर डॉक्टर बिजू नायर यांच्या यांचे. ते karate India organisation national tournament कमिटीचे सदस्य आहेत. आठवा डॉन ब्लॅक बेल्ट अमेरिकेचे धारक आहेत. तसेच ते जी जी कॉलेज वसई येथील शिक्षक आहेत आणि त्याने पालघर जिल्ह्यातील विविध शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना दीर्घकाळापासून प्रशिक्षण दिलेले आहे. पालक, प्रशिक्षक, मान्यवर आणि अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या कामगिरीचे कौतुक केले आहे. तसेच या स्पर्धेने विद्यार्थ्यांमध्ये संघभावना, शिस्त आणि चिकाटीचे मूल्य रुजवले असल्याचं नमूद झाले. स्पर्धेचा समारोप सर्व विजेते व सहभागी विद्यार्थ्यांच्या सन्मानाने करण्यात आला. आयोजकांनी विद्यार्थ्यांच्या कामगिरीचा अभिमान व्यक्त करत पुढील काळात अशाच व्यासपीठांद्वारे तरुण प्रतिभांचा विकास आणि प्रेरणा देण्याचे कार्य सुरू ठेवण्याचा संकल्प व्यक्त केला आहे.